नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ना जी महाराष्ट्र महाकोश किंवा कोषागार विभागामध्ये भरती आलेली आहे त्याच्या संदर्भात आपण सर्वत्र आता जाहिरात पाहतच असाल. जर बघितलं आपण ही वेबसाईट सध्या ओपन केली आहे Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in, director of accounts and treasury असं म्हणण्यात येते. इथं जर आपण करिअरमध्ये गेला तर बघा इथं आपल्याला कनिष्ठ लेखापाल संवर्गातील पदे सरळ सेवेच्या रिक्त पदाच्या भरतीची नाशिक विभागाची जाहिरात. तर बघितलं असेल गेल्या काही दिवसापासून आपण पुणे विभागाची जाहिरात बघितली होती, इथं पुणे जी दिसते आपल्याला बघा. त्यानंतर इथं बघितलं तर आपण नागपूर विभाग, इथं दिसते आपल्याला संभाजीनगर आणि इथं नाशिक विभाग, अशी प्रत्येक विभागावर इथं जाहिरात आलेली आपल्याला दिसून येते. प्रत्येक विभागाची माहिती घेण्यासाठी आपण ॲप्लिकेशन पी डी एफ बघू शकता आणि प्रत्येक विभागावर इथं ॲडव्हर्टाइजमेंटची पी डी एफ देण्यात आलेली आहे. तर आता बऱ्याच आपले विद्यार्थी मित्रांचा प्रश्न असा होता की फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा, तर त्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं आपल्याला बघायचं, ॲप्लिकेशन लिंक दिली. आता आपल्याला कोणत्या विभागासाठी फॉर्म भरायचा हे पहिलं आपण सुनिश्चित करून घ्यायचं. जसे की नाशिक करायचं आहे का छत्रपती संभाजीनगर करायचं आहे का इथं नागपूर करायचं आहे. तर आता आपण ना छत्रपती संभाजीनगरसाठी एकदा मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकणार आहात. <clears throat> तर आता ॲप्लिकेशनवर लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं डायव्हर्ट केलं जाते. सी डी एन अशी वेबसाईट ओपन होते बघा, ही वेबसाईट दिसून येते. इथं दिसून येते की कोषागार संचा सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग, इथं सर्वांची माहिती दिसून येते. माहिती ब प्रत्येक वेबसाईटला वेगवेगळी प्रत्येक विभागानुसार दिसते. तर आपली तर लॉग इन करायच्या अगोदर रजिस्टर प्रक्रिया पूर्ण करायची. रजिस्टर प्रक्रिया काय आहे ते पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे. आपण लॉग इन करायच्या अगोदर इथं वेबसाईटवर आपलं लॉग इन क्रेडेन्शियल, ज्याला आपण पासवर्ड आणि लॉग इन ते क्रिएट करून घ्यायचं असतं या, तर त्याची अशी माहिती देण्यात आली आहे बघा. तर यासाठी हो मी सहमत आहे म्हणून घ्यायचं आहे ॲग्रीमेंटसोबत. आणि इथं स्टार चिन्ह दिलेल्या सर्व फील्ड अनिवार्य आहेत असं सांगण्यात आलेलं आहे, हे तर आपल्याला माहीतच असेल. आणि आता नंतर बघा आपल्याला कसं वैयक्तिक माहिती, candidate first name, candidate middle name, candidate last name, त्यानंतर तुमच्या नावात बदल झाला आहे का, असेल तर हो, नसेल तर नो, जन्मतारीख टाकायची आपल्याला, इथं ऑटोमॅटिक वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. त्यानंतर त्यानंतर बघितलं आपण तर पुढं काय करायचं आहे तर लिंग इथं मेल फिमेल काय असेल ते, फार वडिलांचं नाव, आईचे नाव, इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा, कन्फर्म मोबाईल नंबर करायचा. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर इथं द्यावा, शक्यतो आपल्याकडे जो असेल तो आपल्या घरातल्या कुणाचाही देऊ शकता. ईमेल I D इथं द्यायचा आहे आपल्याला आणि कन्फर्म ईमेल I D द्यायचा, जेणेकरून भरती संदर्भात काही प्रश्न शंका असेल तर आपल्याला त्या माध्यमातून कळण्यात येतील. मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केलं असेल तर येस नो टाका.
माध्यमिक शालांत आसन क्रमांक व्यवस्थित बघून टाका. मॅट्रिकचा महिना व वर्ष पास केलेले असेल ते व्यवस्थित टाका. एक्झाम सेंटर निवडायचे आहे आपल्याला, एक्झाम सेंटर कुठला हवा आहे, जसं की आता मी पुण्यात निवडले तर पुणे करू शकता इथं, दुसरं कुठं द्यायचं सातारा, दुसरं सातारा देऊ शकता आणि तिसरं आपण जे पण हवं आहे आपलं कोणतंही त्या प्रकारे एक देऊ शकता. किंवा मुंबईत राहतात मुंबई द्या, नांदेड, पुणे, नाशिक असं प्रत्येक विभागानुसार आपण देऊ शकणार आहात. <clears throat> त्यानंतर काय करायचं, सर्वात झाल्यानंतर आपण इथं जनरेट ओ टी पी करायचा आहे आणि ॲग्री करायचा आहे आणि ही अकाउंट हे क्रिएट करून घ्यायचं आहे. हा कॅप्चा टाकायचा आहे आणि रिव्हेरीफाय करून आपलं अकाउंट हे क्रिएट करून घ्यायचं आहे. एकदा अकाउंट क्रिएट झालं ना आपल्याला एस एम एसच्या माध्यमातून मोबाईलवर, त्याचबरोबर आपल्याला ईमेलच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा ही माहिती कळून येते की आपलं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. अकाउंट क्रिएट झालं की लॉग इन क्रेडेन्शियल घेऊन आपण इथं लॉग इन पेजवर क्लिक करायचं आणि इथं क्रेडेन्शियल टाकायचे आणि त्या पद्धतीने आता हे बघा, मी हे क्रेडेन्शियल माझे आहे, तिथं पासवर्ड आहे आणि हा कॅप्चा मी टाकतो three three four five one six, हा कॅप्चा टाकून इथं लॉग इन करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे लॉग इन करायचं आहे. इथं करेक्ट कोड आपल्याला टाकायचा आहे, कारण कोड जर आपला करेक्ट नसेल तर लॉग इन आपलं होत नाही. तर अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर आपण बघा इथं येत आहे. यानंतर आपल्याला इथं माहिती दिली जाते की पर्सनल डिटेल भरायचं आहे आपल्याला. या वेबसाईटवर लॉग इन आल्यानंतर आपल्याला इथं इंस्ट्रक्शन दिले जातात की अर्ज कसा भरायचा. अर्ज बघा भरत असताना बघा इथं आपल्याला येते की अप्लाय पोस्ट, पोस्टचं नाव येते आपल्याला इथं. एकदा मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. इथं नाव येते. नंतर इथं ज्युनियर अकाउंटंटसाठी भरत आहे मी सध्या आता. रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा ऑटोमॅटिक येतो इथं. इथं आपल्याला काय करायचं आहे, आपलं नाव टाकायचं आहे, कॅन्डिडेटचं मिडल नेम टाकायचं आहे, कॅन्डिडेट लास्ट नेम टाकायचा आहे. हां, ही माहिती जी आपण पहिले रजिस्ट्रेशन करताना भरली आहे त्यातून ती फिच केली जाते. जिथं माहिती नसेल तिथं आपण स्वतः भरायची आहे. फॉर एक्झाम्पल बघा आता मी इथं पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर अशी हे दिलं तर सहमती दिली टेस्ट सेंटरसाठी प्रेफरन्स दिला, त्यानुसार ती माहिती आल्या. आता पुढची माहिती काय, आपण भारताचे नागरिक आहात, हो बाबा भारताचे नागरिक आहे, नसेल तर इथं नॉट एलिजिबलचा कॅप्चा येऊन जातो. हो, आपण महाराष्ट्रात रहिवासी आहे काय, होय. पी एम सी शाळा सोडले काय, कुठल्या संस्थेतून आपण दाखला आहे आपल्याला, बर्थ सर्टिफिकेट, स्कूल लिव्हिंग किंवा डोमासिल, त्याचं नाव इथं द्यायचं आहे. तर अशा प्रकारे माहिती, domicile certificate, birth certificate, school leaving issue date पण इथं टाकून घ्यायची, ती डेट मी टाकून घेतली. त्यानंतर बघा domicile certificate, birth certificate, school leaving certificate number पण इथं टाकून घ्यायचा किंवा कोणत्या संस्थेकडून दिले ह्याची माहिती इथं टाकायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट कास्ट कॅटेगरीची माहिती आहे, रिझर्वेशन कॅटेगरी कोणत्या ती द्यायची आहे. फॉर एक्झाम्पल आता इथं ओपन कॅटेगरी आपण आहे तर ओपन दिवेल इथं. इथं बाकीच्या गोष्टी भरून घ्यायच्या आहेत, जसं की आपण आयडेंटिफिकेशनसाठी मी इथं लिहिले ब्लॅक स्पॉट ऑन हँड असं लिहिले, आपण जो असेल आपल्या शरीरावर ओळखीचा तो इथं लिहायचा आहे.
त्यानंतर बघा आपल्याकडे पॅन कार्ड आहे का, तर मी म्हटले होय, पॅन कार्ड नंबर इथं दिला आहे, माझं नाव इथं मी टाकलेलं आहे. लायसन आहे का, असेल तर सर्व माहिती आपल्याला भरायची. मी सध्या नाही नाही सर्वत्र टाकलेलं आहे आणि नेक्स्टला गेलेलो आहे. तर बघा इथं बाकीच्या तर पुढची माहिती येते की आपण प्रकल्पग्रस्त आहात काय, भूकंपग्रस्त आहात काय, आपण स्वातंत्र्य सैनिक आहात काय, are you a part time employee आहात का कुठल्या संस्थेत, ते द्यायचं आहे. डिसॅबिलिटी कोणती असेल तर ती माहिती द्यायचं आहे. एक्स सर्व्हिसमॅन आहात का, एकोणीसशे एक्क्याण्णव जनगणनेचे कर्मचारी आहात का, आपण एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर निवडणूक कर्मचारी आहात का, स्पोर्ट पर्सन डिटेल माहिती द्यायची आहे. आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा मुलगी असेल तर राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्याचा तपशील द्यायचा आहे, अनाथाचा तपशील द्यायचा आहे. अशी सर्व माहिती इथं विचारण्यात आली आहे, त्याची आपण माहिती व्यवस्थित भरायचा आहे. येस किंवा नो जी पण असेल ती भरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला करस्पॉन्डन्स म्हणजे पत्रव्यवहाराचा पत्ता, इथं पुणे आपला जो पण पत्ता असेल तो टाकायचा आहे. पत्ता व्यवस्थित देशाचं नाव महाराष्ट्र पुणे टाकलेलं आहे, पिनकोड व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कायमचा पत्रव्यवहाराचा पत्ता आणि आपलाचा करंटचा पत्ता एक आहे का नाही असं विचारलं तर होय म्हणायचं किंवा नसेल तर आपण वेगवेगळा टाकू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो शेवटी आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला मराठी भाषेचे ज्ञान आहे का असं विचारण्यात आलं आहे, तर आपण होय म्हणून टाकायचं आहे. आपण M S C I T equivalent certificate आपल्याकडे आहे का, तर होय, त्याचा नंबरसुद्धा इथं टाकायचा आहे. सर्टिफिकेट कुणी इश्यू केले तर M S C I T M K C L करते, तर एम के सी एलचा नंबर टाकायचा, प्रमाणपत्राची तारीख पण टाकायची केव्हा इश्यू झाले ते. दहावीचं डिटेल इथं टाकण्यात आले बघा मी इथं Maharashtra state board government percentage टाकायची, मार्क किती मिळाले कितीपैकी, पर्सेंटेज ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होतात. मॅट्रिक महिना उत्तीर्ण होण्याचा वर्ष टाकलेला आहे मी इथं. त्याचबरोबर बारावीची सुद्धा सेम माहिती इथं टाकून घ्यायची आहे. डिप्लोमा जर आपण केला असेल डिप्लोमाची माहिती टाकून घ्यायची आहे. ग्रॅज्युएशन बघा ग्रॅज्युएशनची माहिती सुद्धा मी इथं अशी टाकून घेतल्या. बी ए केले पुणे युनिव्हर्सिटी चार बारा दोन हजार चोवीस, पर्सेंटेज पाचशे मार्क मिळाली सातशे पैकी, पर्सेंटेज ऑटोमॅटिक होतात. पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर ती सुद्धा माहिती द्या. पोस्ट स्पेसिफिक क्वेश्चन इथे विचारण्यात आलेले आहे. तुम्ही इंग्रजी टंकलेखन सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र, आता ह्या भरतीसाठी ग्रॅज्युएशन आणि आपल्याकडं टंकलेखन असणं आवश्यक आहे. तर होय म्हणून मी सांगितले. Certificate number, certificate issue date टाकल्या, पर सर्टिफिकेट कुणी इश्यू केले त्याचं नाव टाकले आणि मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट असं सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र उत्तीर्ण केलं आहे का विचारले असेल तर होय करा, नसेल तर नो करा. आपल्याकडे काय अनुभव असेल तर अनुभव पण आपण इथं टाकू शकता. अनुभव आपण ॲड करत जायचं इथे ॲड नो करून अनुभव आपण कंटिन्यू करत जायचं आहे.
आणि सर्वात लास्टला डॉक्युमेंट अपलोड करायची ही प्रोसेस स्टेप आहे. आपण स्कॅन केलेली स्वाक्षरी इथं अपलोड करायची आहे. नजीकच्या काळातील पासपोर्ट साईजचा फोटो आपण इथं अपलोड करायचा आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन येतो की फोटो अपलोड करा. फोटो अपलोड करायचे इन्स्ट्रक्शन सुद्धा इथं देण्यात आलेले असतात सर्व, त्या इन्स्ट्रक्शन घ्यायच्या आहेत आपण. बघा, स्वाक्षरी झाली, फोटो झालं, स्कॅन केलेलं दहावीचे प्रमाणपत्र, स्कॅन केलेले बारावीचे प्रमाणपत्र, आपले पदवी प्रमाणपत्र, पोस्ट ग्रॅज्युएट प्रमाणपत्र असेल तर करा, नसेल तर नो प्रॉब्लेम. आपले राज्य राज्य आदिवासी प्रमाणपत्र अपलोड करा, डोमासिल, आपले लहान कुटुंब प्रमाणपत्र अपलोड करा. आता काय टीप कशी दिली बघा, click here to download reference document, संदर्भ दस्तावेज डाउनलोड करण्यासाठी क्लिक करून आपण ती माहिती घेऊ शकता. Upload your scanned Marathi typing certificate, जे मराठी टायपिंग सर्टिफिकेट ते सुद्धा अपलोड करा. इंग्लिश सर्टिफिकेट, त्याचबरोबर upload M S C I T सर्टिफिकेटसुद्धा upload करायचं आहे. पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. मॅरेज सर्टिफिकेट आपण अपलोड करू शकता. अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट जे असतील ते पण अपलोड करा. जिथं ह्या रेड स्टार आहे ते महत्त्वाचे डॉक्युमेंट किंवा इम्पॉर्टंट आहे याची नोंद घ्या. आता खाली बघा येते कॅन्डिडेट नेम येते, माझं नाव आलं इथं. त्यानंतर इथं बघा परीक्षा शुल्क एक हजार रुपये आहे आणि इथं आपल्याला असं घोषणापत्र लिहून घ्यायचं आहे. घोषणापत्रात माहिती काय दिली आहे ती संपूर्ण वाचून घ्या आणि त्यानंतर आपण हे अशी घोषणापत्र प्रत्येक वेळी जे दिली आहे ते त्याच्यावर टिक मार्क करायचा आहे, तरच आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे. सर्वात लास्टला हा कॅप्चा टाकायचा आहे आपल्याला. कॅप्चा बघा four two nine five seven six आणि प्रिव्ह्यू करून हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य लेखा व कोषागार विभागात सध्या जी भरती आलेली आहे त्या भरतीसाठी आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण नाशिक, नागपूर विभागात भरती चालूच आहे, नाशिकसाठी पुणे विभागाची पण झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरची सध्या ओपन आहे. तर अशा कोणत्याही विभागात जिथं आपण इच्छुक असाल त्यातल्या जागा बघा. ग्रॅज्युएशन त्याचबरोबर मराठी टंकलेखन केलं असेल तर आपल्यासाठी तर सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना अजून काही प्रश्न शंका असेल तर जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.